हा भाग समजून घेण्यासाठी कथेचा मागचा भाग नक्की ऐका. रज्जो मनात विचार करत होती, सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण जसजसे दिवस पुढे जात गेले तू मला पैसे द्यायलाही कमी केलंस. आता तू इथून निघून गेला तरी मला काहीच फरक पडणार नाही, कारण जिथे पैसे नाहीत तिथे मीही नाही. पण रज्जो किशनला सोडू शकत नव्हती, कारण तो आठ एकर जमिनीचा एकमेव मालक होता. शिवाय गावात त्याच्या नावाने एक तलावही होता. हे किशननेच तिला सांगितलं होतं. तो तिला त्याच्या घरी नेऊ शकत नव्हता, पण तरीही त्याच्यासोबत बराच वेळ राहू शकत होता. पैशांची भरपाई किशन तिची पूर्ण करत होता. त्यामुळे रज्जो विचार करत होती की किशनसारखा साधासुधा माणूस जर तिच्यावर प्रेम करत असेल तर तिने याचा फायदा घेतलाच पाहिजे. तिला किशनसोबत कायमचं राहायचं नव्हतं. तो आठवड्यातून फक्त एकदाच येत असे, त्यामुळे अशा प्रकारे त्याच्यासोबत राहणे तिला काही वाईट वाटत नव्हते. किशन झोपला होता आणि झोपेत बडबडत होता. तेव्हा रज्जो उठली आणि म्हणाली, असं बडबडण्यासाठी तुला अख्खा दिवस आहे, पण आजची रात्र आपण असंच वाया घालवू शकत नाही. उद्या तू जाणार आहेस, म्हणून तुझा राग सोडून तुला मिठी मारायची आहे. किशनने हे ऐकलं आणि तो तिच्याकडे वळला. त्याने रज्जूला आपल्या मिठीत घेतले आणि खूप प्रेम केले. त्यावेळी रज्जूला वाटत होते की किशन एकदा पुन्हा कमलाच्या प्रत्येक आठवणींना सोडून तिच्याकडे परत यावा आणि किशननेही तसंच केले. दोघेही पुन्हा एकमेकांमध्ये एकरूप झाले. सकाळी किशनला उठायला उशीर झाला. उठल्यावर त्याने पाहिले की रज्जू घराची स्वच्छता करून अंघोळ करून पूजेसाठी तयार झाली होती. किशन उठला तेव्हा रज्जू त्याच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, काहीतरी खाऊन जा, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते. किशनने मान डोलावली. तो अंघोळ करत असतानाच रज्जूने नाश्ता तयार केला. दोघांनी एकत्र बसून नाश्ता केला आणि आता किशन निघण्यासाठी तयार झाला. पण काय झालं, अचानक रज्जू किशनला मिठी मारून रडायला लागली. किशनने तिचा रडलेला चेहरा पाहिला आणि म्हणाला, अगं रज्जो, का रडतेस? काय झालं आहे? तू तर आत्ताच खूप आनंदी होतीस. रज्जो म्हणाली, मला माहिती आहे तुझ्यासोबत काय घडलंय. आजची रात्र थांबून जा किशन. या घटनेमुळे अख्खं गाव तुझ्या विरुद्ध झाले आहे. तू खूप साधा आहेस किशन, खूपच साधा. जर मी तुझ्या जागी असते तर कमलाला चांगलं उत्तर दिलं असतं, पण मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही तुझी काळजी करण्याशिवाय. मला खूप काळजी वाटते की तू एकटाच काय करशील. हे बोलून ती पुन्हा रडायला लागली. तेव्हा किशनने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, हे इतकं प्रेम काय येतंय माझ्यावर आज सकाळी, आणि रात्री तर खूप राग करत होतीस माझ्यावर. यावर रज्जो म्हणाली, झालं असेल तर मला माफ कर. अरे पैशांसाठी बोलते मी, कारण मी गरिबी पाहिली आहे. गरिबीमध्ये जीवन जगले आहे मी, आणि मी हे कधीच नाही इच्छित की माझे मुलंही अशा गरिबीत दिवस काढावं. रज्जो म्हणाली, आणि जेव्हा तू मला मुलांसाठी काहीतरी विचारतोस तेव्हा मला राग येतो, कारण मला माहिती आहे की तुझे स्वतःचेही कुठे काही ठिकाण नाही. तू माझ्या आयुष्यात वाऱ्याच्या झुडकासारखा आलास आणि पावसाच्या थेंबासारखा माझ्या रोमारोमाला आनंद देऊन निघून जाशील आणि माझ्या आयुष्यात फक्त पानगड उरेल. या पानगडीतल्या एकटेपणाची मला भीती वाटते, तुझ्या जाण्याची भीती वाटते, माझ्या एकटं होण्याची भीती वाटते. काय माहीत तू मला मूल देऊन सोडून जाशील. किशन रज्जोचा हात सोडत म्हणतो, असं काही होणार नाही, मी कुठेही जाणार नाही, तुझ्या जवळच राहीन कायम. रज्जोच्या डोळ्यात शांततेचे समाधान दिसते. ती हलकसं असत किशनचा हात पकडते आणि त्याला एका कोपऱ्यात नेते.
तुला वाटते की मी खूप खर्च करते, पण बघ मी माझ्या बचतीतून किती पैसे साठवलेत. हे तेच पैसे आहेत जे तू मला थोडं थोडं करून देतोस. ती एक छोटं संदूक उघडते ज्यामध्ये तिने पैसे साठवलेले असतात. किशन तिच्या संदुकाकडे पाहतो आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघतो. मग तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन देत म्हणतो, तू खूप चांगली आहेस रज्जो. रज्जो मिश्किलपणे म्हणते, अरे किती चांगली आहे सांग ना. असं म्हणत ती पुढे चालू लागते. किशन तिला पकडण्यासाठी तिच्या मागे धावतो आणि तिला मिठीत घेऊन तिच्यावर बेताल प्रेम व्यक्त करतो. रज्जो त्याला हलकं दूर करत म्हणते, अरे आज सकाळी सकाळीच? किशन म्हणतो, तुझं बोलणं एवढं गोड आहे की तुझ्यापासून दूर जाण्याचं मनच होत नाही. रज्जो म्हणते, पण तुला जावंच लागेल, नाहीतर संध्याकाळ होईल, शेतात मजूर येतील, ते काम करणार नाहीत, पण पैसे नक्कीच मागतील. किशन तिच्या बोलण्यावर हसतो आणि तिचा हात सोडतो. मात्र निघताना त्याचे मन तिच्यापाशीच अडकलेले असते. किशन म्हणतो, अरे पागल, अशी का वागत आहेस जसं मी कायमचा निघून चाललोय? मी फक्त आज जातोय, पुढच्या आठवड्यात परत येईन. आता जा आणि जरा डोळे मिटून घे, रात्रभर झोपली नाहीस, जरा विश्रांती घे. रज्जो हसत मान डोलावते आणि दरवाजाचे कुलूप उघडते. किशन आपला कुर्ता नीट करत डोक्यावरचा साफा लावत मोठ्या रोबाने उभा राहतो. मग तो आपल्या मिशांना ताव देतो, ज्यामुळे रज्जो लाजून जाते. किशन म्हणतो, अशी लाजू नकोस, नाहीतर मला जाण्यात त्रास होईल. हाय हाय माझी जान. रज्जो हसत त्याला धक्का देते आणि घराबाहेर ढकलते. किशनही तिच्या या वागण्यावर हसतो आणि रज्जोला निरोप देऊन निघून जातो. जसेच किशन तिथून निघून जातो, रज्जो दरवाजा बंद करून तिथेच उभी राहते आणि एक मोठा श्वास घेते, जणू किशनच तिचा श्वास रोखून धरत होता. त्यानंतर ती काही विचार करत आरामाने झोपते. मंद मंद हसत असताना तिच्या चेहऱ्याची सुंदरता अधिकच खुलून दिसत होती. हळूहळू रज्जूला झोप लागते. रज्जो खूप थकलेली असते, त्यामुळे तिला दुपारपर्यंत वेळेचे भानही राहत नाही. साधारण संध्याकाळी चारच्या सुमारास ती जागी होते. ती दरवाजाकडे पाहते. दरवाजा जसा होता तसाच बंद असतो आणि त्यावर कुणीही टकटक केलेली नसते. ती मनात म्हणते, त्याने मला पैसे तर दिले, पण त्याचे कर्ज माझ्यावर अजून बाकी आहे. माझे अंगांग त्याच्या दर्शनासाठी तडफडतंय आणि त्याला माझी काहीच काळजी नाही. आता कसं कळवू त्याला की तो कुठे आहे? दिवसा आला असता तर काही खबर काढली असती, पण आला देखील अशा वेळी ज्यावेळी तो बेवडा इथे होता. ती पुढे म्हणते, ठीक आहे, आला नाही तर नाही येऊ दे, आज काही खरेदी करून मन रमवते. असं म्हणत ती आरशासमोर बसून तयार होऊ लागते. यावेळी तिने लाल रंगाचा घागरा आणि त्यावर निळ्या रंगाचा दुपट्टा घातलेला असतो. आता रज्जो साजशृंगार करून घराबाहेर पडते. दरम्यान कमला अजूनही नीतीच्या खोलीत तिकडे कपडे लावत होती. नीती तिथेच बसलेली असते. कमला काम करता करता म्हणते, चार वाजले की आमच्या शेतावरचे मजूर परतायला लागतात. एक एक करून सगळे निघतात. त्यानंतर मी सुद्धा निघायचे. हळूहळू घरी पोहोचायला पाच वाजायचे. मग पाणी भरणं, चुलीवर आग लावणं, त्यांच्या येण्याची वाट बघणं आणि मग थोडा आराम करायचा. बस, हीच माझी दिनचर्या होती. कमला हे सगळं सांगत असताना तिच्या चेहऱ्यावर शंकेचे किंवा असंतोषाचे चिन्हही दिसत नव्हते. त्यामुळे नीती विचारते, तुझा नवरा तुझ्याकडून इतकं काम करून घेत असे आणि तू काही बोलतही नव्हतीस? कमला उत्तर देते, तो माझा नवरा आहे, पुरुष आहे, माझ्याकडून काम तर घेईलच. त्याने कधी प्रेम केलं नाही, काळजीही घेतली नाही. मला काही दिले तर कामच दिले. त्यामुळे त्याला खुश करण्यासाठी तेवढंच पुरेसं होतं. आमच्या गावात तर काही माणसं अशी आहेत ज्यांचे नवरे त्यांना खायलासुद्धा देत नाहीत. माझा नवरा तरी चांगलाच आहे. हे ऐकून नीती डोक्याला हात लावून विचार करू लागते. किती मागासलेली विचारसरणी आहे या कमलाची. कमला पुढे म्हणते, मला तर कुणाशी बोलण्यासही बंदी आहे. माझा मर्द स्वतः माझ्याशी बोलत नाही आणि मला इतरांशीही बोलू देत नाही. नीती म्हणाली, आणि एवढं सगळं ऐकूनही तू खुश राहतेस, खरंच खूप विचित्र आहेस तू. यावर कमला म्हणाली, विचित्र मी नाही, हा संसाराचा विचित्र नियम आहे जो पुरुषांना वरचे स्थान देतो आणि बायांना पायातील जोडी समजतो. लहानपणापासून हेच पाहते आणि ऐकते आहे की बाईने पुरुषाशी तुलना करू नये, मग तो पुरुष कसा का असेना. नीती म्हणाली, मग तू का आवाज उठवला? तुला तर गप्प राहायला हवं होतं, शेवटी तो पुरुष आहे. कमला उत्तरली, कारण असा कलंक ऐकणे माझ्या सहनशक्ती बाहेरचे होते. जर ही गोष्ट घरातच राहिली असती तर मी तोंडही उघडलं नसतं. नीती म्हणाली, मग तुला तुझा स्वाभिमान प्रिय आहे? कमला म्हणाली, हो, माझा स्वाभिमान मला प्रिय आहे, पण मला असा नवरा मिळाला आहे जो माझ्या स्वाभिमानाला तुडवतो. नवरा तर असा असावा जो आपल्या बायकोच्या स्वाभिमानाला जपतो, पण त्याने तर माझ्या स्वाभिमानाला फक्त तुडवलंच नाही तर त्यावर तांडवही केलं. माझं घरौंद मोडून टाकलं आणि मला मृत्यूसमान वेदना दिल्या. तुला माहिती आहे का मी का जिवंत आहे? फक्त याचसाठी की त्याला हे सिद्ध करावं की मी आजही कुवारी म्हणजे व्हर्जिन आहे. कमलाच्या तोंडून हे ऐकल्यावर नीतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला वाटले की कमला बरोबरच म्हणते आहे. जर ती मरून गेली असती तर तिच्या नवऱ्याला नेहमीच संशय राहिला असता की ही बाई चांगली नव्हती. तिच्या मृत्यूनंतरही तिच्यावर कलंक लागला असता. नीती कमलाच्या सगळ्या गोष्टी शांतपणे ऐकत होती. तिने तिला आश्वासन दिलं की लवकरच सगळं ठीक होईल आणि त्या सगळ्यात ती कमलाचा पूर्ण साथ देईल. आता काळजी करण्याची गरज नाही, कारण जे झाले कदाचित त्यात तुझेच भले आहे. नियतीने मला आणि तुला एकत्र आणलंय, यात काहीतरी नवीन आणि अनोखं आहे. म्हणून मी वचन देते, तुला इतकं परिपक्व बनवीन की तुझा नवरा जो आज तुला ऐकत नाहीये, तुझा चेहरा बघत नाही, तो तुझ्याशिवाय राहूच शकणार नाही. नीतीच्या या शब्दांनी कमलाला थोडीशी शांतता मिळाली, पण ती स्वतःच आपल्या नवऱ्याकडे परत जावं असं तिला वाटत नव्हतं. त्यामुळे तिने आपले दडवलेले हसूही लपवलं. यानंतर कमला म्हणाली, आता तो मला डोक्यावर घेतला तरी काय उपयोग? त्याने तर मला सगळ्यांसमोर पायातील जोडीसारखं वागवलं. पण हो, सुमितजींचे मात्र मी नक्कीच आभार मानेन. नीती म्हणाली, माझा सुमित खूप चांगला आहे. तो खूप छान माणूस आहे. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी नेहमी तयार असतो. यात आभार मानण्यासारखं काही नाही. नीतीचे हे गंभीर उत्तर ऐकून कमलाने तिच्याकडे पाहिलं. जणू ती म्हणत होती की सुमितमुळेच तिचे घर उद्ध्वस्त झाले. पण तिने काही बोलली नाही आणि शांतपणे उठून स्वयंपाकघराकडे निघून गेली. नीती तिच्या मागे धावत गेली आणि म्हणाली, सुमितसाठी काही बनवू नकोस, तो इथे राहत नाही. कमला म्हणाली, मग सुमितजी कुठे राहतात? नीती म्हणाली, तो इथे जवळच्याच गावात एका मजुराच्या घरी राहतात आणि भोजनालयात जाऊन काही खाऊन येतो.
कमलाने आपलं डोकं हलवलं आणि पुन्हा आपल्या कामाला लागली. रात्रीच्या जेवणानंतर तिने पूर्ण घर स्वच्छ करून टाकले. नीती तिला पाहत होती आणि विचार करत होती की कमलाला स्वच्छतेची किती आवड आहे. त्याचवेळी नीती एका पुस्तकात वाचण्यात मग्न झाली. जेव्हा कमलाने आपलं सगळं काम पूर्ण केलं तेव्हा तिने नीतीला सांगितले की तिने काही वर्गांपर्यंत शिक्षण घेतले होते, पण तिच्या आईच्या निधनानंतर तिचे शिक्षण थांबवलं गेलं आणि तिला घरकामात गुंतवले गेले. नीतीला हे ऐकून आनंद झाला की कमला शिकू शकते. त्यामुळे नीतीने तिला काही पुस्तकं दिली. संपूर्ण दिवसाच्या कामानंतर रात्री कमला गेस्ट रूममध्ये झोपायला गेली. तिच्या हातात पुस्तकांची एक छोटीशी गाठोडी होती. त्यातून एका पुस्तकावर तिची नजर गेली. त्या पुस्तकाचं नाव होतं चोवीस तास. कमलाने उत्सुकतेने ते पुस्तक उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. पुस्तकात लिहिले होते की तुमच्याकडे फक्त चोवीस तास आहेत, जे खूप खास आहेत. त्यांचा हिशोब करा की तुम्ही तुमच्या शरीरासाठी किती वेळ देता. जेवण, पाणी आणि अशा अनेक गोष्टी ज्यांनी तुमचं शरीर खराब केलंय, त्यात तुम्ही फक्त व्यस्त आहात, पण त्यासाठी काही करत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी संयम हवा. वेळ काढणं गरजेचं आहे, कारण शरीर बिघडायला वेळ लागत नाही. त्यासाठी नियमित काळजी घेणं महत्त्वाचं आहे. पुढच्या पानावर लिहिले होते की तुमचं हसू, तुमचं बोलणं आणि तुमची स्मित हास्य कधीही व्यर्थ जाऊ देऊ नका. संयम ठेवा. कोणासाठी इतक्या उपलब्ध राहू नका की त्यांना तुमची किंमतच उरणार नाही. तिसऱ्या पानावर लिहिलं होतं की तुमच्यासाठी तुम्हाला जे चांगलं वाटतं तेच करा. स्वतःसाठी जगा, दुसऱ्यांसाठी जगणं थांबवा. आज तुम्हाला जे आवडतं ते करा, कारण फक्त चोवीस तास आहे ज्यात तुम्हाला तुमचं आयुष्य जिंकायचं आहे. कमलाने एक एक पान वाचत संपूर्ण पुस्तक संपवलं. अशा प्रकारच्या गोष्टी तिच्याशी कोणीही बोलले नव्हते आणि तिच्या मनात अशा विचारांचे बीज कधी रुजले नव्हते. आता तिच्या आयुष्याचा उद्देश फक्त नवऱ्यासाठी चांगलं बनणं नव्हता, तर स्वतःला सगळ्यांच्या नजरेत योग्य सिद्ध करणं होता. तिने ठरवले की ती नीतीसोबत राहून चांगल्या कामाची सुरुवात करेन, मग त्यासाठी कितीही वेळ का लागो. त्याचवेळी मध्यरात्र झाली होती आणि गाडीच्या आवाजाने तिचे लक्ष विचलित झाले. तिने पाहिलं की सुमित गाडी दरवाजासमोर थांबवून सतत दार ठोठावत होता, पण नीती दरवाजा उघडत नव्हती. सुमितला इतक्यात रात्री इथे पाहून कमलाच्या मनात विचित्र विचार येऊ लागले. सुमित इतक्या रात्री का आला असेल आणि आता तो नीतीसोबत राहत नाही तर वेगळ्या खोलीत आहे. कमलाला एका क्षणासाठी त्या प्रसंगाची आठवण झाली जेव्हा तिने सुमितसाठी दरवाजा उघडला होता. पण तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, नाही नाही, जी चूक मी एकदा केली आहे ती परत कधीच करणार नाही. कमला दरवाजाकडे निघाली होती. सुमित अंधारात होता आणि जेव्हा कमलाने लाईट लावली तेव्हा अचानक सुमितचे लक्ष त्या उजळलेल्या लाईटकडे गेले. त्याने कमलाकडे पाहिले. त्याला आतले सगळे दृश्य दिसत होते. गेस्ट रूमच्या खिडक्यांमधून त्याला स्पष्ट दिसत होते की कमला जागी आहे आणि घरात इकडे तिकडे फिरत आहे, पण तरीही त्याने दरवाजा उघडला नाही. सुमितला कमलाचा पुन्हा एकदा तो रूप दिसले जिथे ती एखाद्या देवीपेक्षा कमी वाटत नव्हती. तसेच आज किशन रज्जोकडे गेला होता. रज्जोच्या घरात अजून एक पुरुष असतानाही रज्जोने निर्लज्जपणे मध्यरात्री त्याच्यासाठी दरवाजा उघडला आणि त्याला आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता. तिला अजिबात भीती वाटत नव्हती की किशन तिच्याबद्दल काय विचार करेल. तर दुसरीकडे कमला किशनपासून इतकी दूर असूनही त्याला आपला पती मानून परिस्थितीशी लढत एकटीने घाबरून झोपली होती. तिला हवे असते तर सुमितसोबत जे काही घडले त्यासाठी ती तयार होऊ शकली असती, ज्यामुळे तिची बदनामी झाली होती. पण आजही ती आपल्या सिंदुराची लाज आणि सतीत्वाच्या रक्षणासाठी सज्ज होती.
प्रत्यक्षात घडले असे की रज्जोशी बोलल्यानंतर सुमित तातडीने शहरातून परत आला होता. त्यामुळे त्याला रात्री यायला उशीर झाला होता. आज त्याला पुन्हा ड्युटीवर जाण्याऐवजी तो नीतीकडेच आला होता. इकडे कमला इच्छा नसतानाही आपल्या खोलीत जाऊन झोपून राहिली होती. ती घाबरलेली होती, गोंधळलेली होती आणि एकटी होती. त्यामुळे तिने देवाचे स्मरण केले, पण तिच्या ओठांवर आलेले देवाचे नाव होते किशन. किशन हे तिच्या पतीचे नाव आणि तिच्या आराध्याचेही नाव होते. किशन नावाबद्दल तिने किती स्वप्न बघितली होती, पण तिची सगळी स्वप्न धुळीस मिळाली होती. त्या नावाची आठवण काढत ती पुन्हा एकदा रडली. रडता रडता तिचं उशी पूर्णपणे ओली झाली, पण तिला शांत करणारे, तिची काळजी घेणारे कोणीच नव्हते. बेचारी शांतपणे झोपेच्या अधीन झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळचे सात वाजले होते. पक्ष्यांच्या किलबिलाटाने आणि पाण्यांच्या सरसरण्याच्या आवाजाने कमलाची झोप उघडली. तिला जाणवले की ती एवढ्या वेळ झोपली होती, जे तिने कधीच केले नव्हते. ती लवकर उठली आणि आकाशात चमकणाऱ्या सूर्याकडे पाहिले. तिला रात्री वाचलेली ती गोष्ट आठवली, जिथे म्हटले होते की तिच्याकडे फक्त चोवीस तास आहेत. नव्या आशेने तिने दरवाजा उघडला आणि नीतीकडे गेली. आत गेल्यावर तिला घराचं वातावरण पूर्णपणे वेगळं वाटलं. नीती आणि सुमित हसत खेळत गप्पा मारत होते. कमलाने सुमितकडे हलकाच कटाक्ष टाकला आणि अनोळखी असल्यासारखे वागत तिथून निघून गेली. मग तिने चहा बनवला आणि आणून दिला. चहा देत असताना नीतीने तिच्या हातात काही कपडे दिले आणि म्हणाली, हे सुमित शहरातून तुझ्यासाठी घेऊन आला आहे, ते आपल्या खोलीत ठेवून दे. कमला म्हणाली, पण याची काय गरज होती? तुमचे जुने कपडे दिले असते तेच मी घातले असते. नीतीने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, बहिणींमध्ये काहीही जुने नाही आणि सुमितने तुला आधार दिला आहे आणि तुला बदलण्याची जबाबदारी सुद्धा मला दिली आहे, तर अशा प्रकारे तुला जुनं का घालायचं? आणि असंही तू माझ्या घराची पाहुणी आहेस, पाहुण्यांना जुनं नाही नवीन दिले जाते गिफ्ट म्हणून. आता जा, न्हाल्यावर ये आणि मी तुला नवीन पद्धतीने हे सगळं घालायला शिकवीन. हे तू पायांवर साडी घालतेस ते अगदी छान नाही वाटत, समजलं? हे सांगून नीती हसली आणि कमलाने तिला आश्चर्यचकित होऊन पाहिले. थोड्या वेळाने दोघी गेस्ट रूममध्ये गेल्या, जिथे नीतीने कमलाला साडी व्यवस्थित बांधायला शिकवली. जेव्हा तिने असं साडी घातली तेव्हा कमलाने आरशात स्वतःला पाहिलं. नीती तिच्या मागे उभी होती. नीती हसत तिला पाहत होती, जणू काही ती खूप काही सांगू इच्छित होती. कमलाही स्वतःला असं पाहून आश्चर्यचकित वाटलं. तिने आपल्या सौंदर्याला असं कधीच पाहिलं नव्हतं. जेव्हा ती न्हाल्यावर येत असे, घरकाम आणि घाईघाईत तिने कधीच सजलेली नाही, पण आज नीतीने तिला खूप छान सजवलं. स्वतःला पाहून कमलाने हलकीशी स्मित हास्य केली. तर नीतीने संधी साधून कमलाशी सांगितलं, आपल्या सौंदर्याची कदर दाखवणं आणि ते जपणं हेच आपल्या हातात असतं. तू स्वतःची काळजी घेत नाहीस तर तुझा आदर कोण करेल? तुला आपल्या पतीला बांधायला शिकायला हवं होतं, पण तू तेच नाही केलं. आता मी तुला असे गुण शिकवेन ज्यामुळे पतीला बांधता येईल. कमला म्हणाली, नाही, मला काहीही शिकायचं नाही नीती दिदी. मला कोणालाही बांधण्याची गरज नाही. ज्याला मी आवडेल तो मला असंच आवडेल. नीती तिला समजावत म्हणाली, ठीक आहे, तुला आपल्या पतीसाठी सुंदर दिसायचं नाही तर ते विसर. म्हणजेच एका स्त्रीचा आदर तिच्या सौंदर्यावर आधारित असतो. सौंदर्याचं महत्त्व आहे, त्यामुळे स्त्रीला नेहमी सजलेली राहायला हवं आणि घरात सुद्धा तिला अशीच राहायला हवं. त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि घरात समृद्धी येते.
घरात आनंद येतो. जर तू माझं म्हणणं समजलंच नाही तरीही तू मला हे मान्य करायला हवं आणि तुला नेहमी सुंदर राहावं लागेल, समजलं? दरम्यान किशन रज्जूला भेटून त्याच्या दुपारीच्या जेवणानंतर थेट शेतात गेला होता. शेतात त्याला जे विचित्र नजरांनी पाहिलं जात होतं त्याला ते सगळं समजत होतं, पण किशनला कोणत्याही नजरेला लाज वाटत नव्हती. तो माणूस होता, स्त्री नाही. तो सगळ्या प्रश्नांना पुरेसं उत्तर देत होता. संध्याकाळी जेव्हा सर्व मजूर शेतातून निघायला लागले तेव्हा किशन सायकल घेत त्यांच्याबरोबर निघाला. दुपार संपली होती आणि रोजच्याप्रमाणे त्याला दारूची ताजगी लागली होती. तो दारूच्या दुकानात जाऊन दारू घेत होता. किशन एक एक करून जास्त दारू पिऊन गेला. तो इतका नशेत होता की घरात जाऊन बसायला त्याच्यात दम नव्हता. पण त्याच्या मित्रांनी त्याला घरी सोडून दिलं. घराच्या दारावर कुलूप होता आणि घरात दिवा चालू नव्हता. घराचा एकांत बघून किशनला कमलाची आठवण आली. तो विचार करू लागला, तर तिने मला प्रेमाने जेवण दिलं असतं आणि मी तिला कितीही कठोर बोलले असते तर ती काहीच म्हणाली नसती. तिने चुपचाप सहन केले असते. हा विचार करताच किशनच्या डोळ्यात कमलासाठी थोडं प्रेम दिसलं. त्याने आपले डोळे बंद केले आणि हाताने चेहऱ्यावरचे केस हलवले. त्याने हात धुण्यासाठी पाणी शोधलं, पण पाणी भरलेलं नव्हतं, त्यामुळे त्याला पाणी मिळाले नाही. आज त्याला एक विचित्र बेचैनी आणि हृदयात तीव्रतेची भावना होऊ लागली. घरात एकांत त्याच्या हृदयाला खूप छेडला, पण तो थेट पलंगावर गेला आणि दोन्ही पाय आणि हात पसरून पडला. थोड्या वेळात त्याला झोप लागली, पण झोपेत त्याने एक स्वप्न पाहिलं की कमला घराबाहेर बसून कपडे धुत होती. संध्याकाळ होऊन गेली होती, म्हणून कमलाने आपल्या साडीला थोडं वर सरकवले होते आणि ती कपडे धुत असताना सुमितच्या नजरेत तिच्या जांघा स्पष्ट दिसत होत्या. सुमित कमलाजवळ खूपच येतो. अगदी जवळ बसून सुमितला कमलाला सातत्यानं पाहत असतो आणि ती आपले शरीर लपवण्याचा काही प्रयत्न करत नाही. सुमित तिच्या जवळ जाऊन म्हणतो, जर कपडे जास्त असतील तर मी तुम्हाला या कामात मदत करू शकतो. आणि तो कमलाच्या हातून कपडे घेत असतो. कमला याचं उत्तर देऊन म्हणते, अरे नाही नाही, तुम्ही आरामात बसा, मी हे काम करून तुमच्या जवळ येते. सुमित आरामात बसतो. कमला आपलं काम संपवून हात आणि पाय धुतले आणि तिचे ओलेल शरीर खूप सुंदर दिसायला लागलं. यानंतर कमला सुमितकडे येते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि इशाऱ्याने त्याला सांगते की ती तयार आहे आणि तुम्हाला जे काही हवं असेल ते ती त्याच्यासोबत करू शकते. सुमित या सर्व गोष्टींमुळे खूप आनंदित होतो आणि तो कमलावर तुटून पडतो. कमलाची सुंदरता आणि आकर्षक अंदाज पाहून सुमित तिच्या जवळ आणि अजून जवळ जातो आणि उम उम असा आवाज काढून तिला जोरदार चुंबन घेतो. या चुंबनाने कमलाचं हृदय जोरजोराने धडधडायला लागतं. ती सुमितपासून सुटका करण्याचा प्रयत्न करते तर सुमित तिचा हात पकडतो. कमला सुमितला म्हणते, नाही नाही, हे माझ्यासाठी अपराध आहे. माझ्या पतीच्या असताना मी असं काही करू शकत नाही. तर सुमित तिच्या हातात काही पैसे देतो. हे पैसे पाहून कमला गप्प हसते. पैसे पाहून कमला ती पैसे आपल्या ब्लाऊजमध्ये ठेवते. आता जेव्हा ते पैसे ब्लाऊजमध्ये ठेवते तेव्हा सुमितची नजर तिच्या ब्लाऊजवर जाते आणि सुमित तिच्या उभारांकडे पाहून फक्त पाहत राहतो. सुमितच्या अशा प्रकारे पाहण्यामुळे कमला जाऊन त्याला मिठी मारते आणि एकदा पुन्हा दोघं एकमेकांच्या गळ्यात खोईपर्यंत हरवून जातात. यानंतर जे घडतं ते किशन पाहू शकत नाही आणि किंचाळत उठून म्हणतो, माझ्या घरी माझ्या इच्छेशिवाय तुम्ही हे सर्व करू शकत नाही. जेव्हा किशन आपले डोळे उघडतो तेव्हा त्याच्या भोवती ना कमला असते आणि ना सुमित. किशन एकटा, एकदम एकटा असतो. वाचकांनो, किशनच्या मनात गोंधळ माजलेला होता. त्याला कमला अशी महिला रज्जोसारखीच वाटत होती, म्हणूनच तो कमलाला पाहत होता. पण त्याच्या मनात रज्जोच्या व्यक्तिमत्वाची कल्पनाही येत होती. म्हणूनच स्वच्छ आणि कपडे घालणारी कमला त्याला रज्जोसारखीच उघडवांग दिसत होती. जो सुमित त्याच्या स्वप्नात होता तो स्वतः किशन होता. पण जर तो दुसऱ्या स्त्रीचा वापर करू शकतो तर आपली पत्नी घराबाहेर का पाठवली होती? पुढे काय होईल? किशनच्या मनात जे भरले होते ते स्वप्नांच्या रूपात त्याच्यासमोर उभं होते. कमलाचं सतीत्व, लॉयल्टी किशनसाठी काहीच महत्त्वाचे नव्हते. तर मग तो कमलाची कदर करू शकेल का? पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. धन्यवाद.